नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण सुंदर असे पर्स बघणार आहोत। पर्स म्हणू शकता, पिशवी म्हणू शकता, ते बघणार आहोत। या ठिकाणी बघा मी एक असा डिझायनर कापड घेतलेला आहे आणि अस्तरसाठी हा एक कापड घेतलेला आहे प्लेन कलरचा। इथं बघा हा सुद्धा डबल फोल्ड आहे आणि हा सुद्धा डबल फोल्ड आहे। इथं तुम्हाला माप दाखवते मी अगोदर। या ठिकाणी उंची जी आहे ती आपण घ्यायची आहे बघा बारा इंच अशी घेतलेली आहे आणि रुंदीला सुद्धा आपल्याला घ्यायची आहे बारा इंच। डबल फोल्ड कापड आहे बघा, टोटल आपले चार फोल्ड आहे। आता या ठिकाणी बघा अगोदर आपण ओपन करून घेऊ। बघा या पद्धतीने बघा ओपन करून घेतले आहे। आता या ठिकाणी आपण चेन लागणार आहे, इथं मी चेन सुद्धा घेतलेली आहे, तुम्ही तर बघू शकता। इथं आपल्याला चेन लागणार आहे या पद्धतीने। इथे बघा मी असे कापड कट करून घेतलेलं आहे बघा आठ इंचाचे आहे, म्हणजे आपले असे थोडेसे आपल्याला थिकनेस चांगला येईल असं स्ट्रीप तयार करणार आहे। एक तुम्हाला माप दाखवते मी बघा, आपल्याला पाहिजे तेवढे आपण छोटे मोठे घेऊ शकतो। चला आता व्हिडिओला सुरुवात करूया। स्टिचिंग बघणार आहोत। सर्वात अगोदर बघा आपण आज तर जोडून घेणार आहे। जो डिझाईन कापड आहे त्याच्या कडेकडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे चारी पण साईडला। आता त्याच्यामध्ये आडव्या आणि अशा उभ्या शिलाई मारायची काही गरज नाही आहे, कारण याच्यामध्ये आपण फॉर्म वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे। पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, पण या ठिकाणी मी टाकलेलं नाही आहे। या पद्धतीने बसा एक पीस आपला रेडी झाला आहे। पूर्ण कडेने शिलाई मारून घेतली आहे। सेम आता दुसरा पण पीस आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे। आजच्या साईडने अस्तर जोडायचा आहे, डिझायनर बाजू खालच्या साईडने आहेत, सुलट बाजू। याला सुद्धा आपल्याला चारी पण साईडने शिलाई मारून घ्यायची आहे। या ठिकाणी थोडंसं डिझाईन होतं त्याच्यामुळे थोडीशी मशीन माग चालत नव्हते।
जास्त छोटी पण नाही आणि मोठी पण नाही, सुंदर अशी आपली बॅग तयार होते। एक्स्ट्राचा बघा कापड आपण कट करून घेऊ या पद्धतीने आपली बघा दोन्ही पण पार्ट रेडी झाले आहेत। आता आपण या स्ट्रीप कट केल्या त्या बघा सात इंचाच्या अशा स्ट्रीप तयार केल्या या या आपण अशा फोल्ड करून घेऊ, जे त्याच्या थिकनेस जाड येतो असा आणि मजबूत बंद तयार होतात। आता याची जी रुंदी आहे तुमच्या आवडीनुसार ठेवू शकते। इथं बघा मी एक इंच असे ठेवले आहेत आणि एकदम अशा जाड बनवून घेतल्या। अजून आपण एक कडेने शिलाई मारून घ्यायची बघा या पद्धतीने। पूर्ण स्टिचिंग तुम्हाला दाखवत आहे एकदम स्टेप बाय स्टेप। आता याची जी लांबी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, कमी किंवा जास्त, कोणाला मोठे पण आवडतात कोणाला छोटे पण आवडतात। तर दुसरा पण आपण बघा स्ट्रीप तयार करून घेऊ याच पद्धतीने। याला सुद्धा कडेने एक शिलाई मारून घ्यायची। या पद्धतीने आपल्या दोन्ही पण स्ट्रीप तयार झाल्या आहेत। बघा दोन्ही पण स्ट्रीप सारख्याच करून घ्यायच्या व्यवस्थित कट। थोड्याशा मोठ्या वाटत म्हणून थोड्याशा कट केल्या मी। आता आपण हे पार्ट तयार केले आहेत ना, तुम्ही माप दाखवते बघा मी इथं सोळा इंच ठेवलेले आहेत। आता याचा सेंटर काढून घ्यायचा आपल्याला। बघा इथं असं तुम्हाला माप घेऊन दाखवते। त्या साईडने अडीच इंच आणि या साईडने अडीच इंच असं आपल्याला निशाण करून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर या स्ट्रीप ठेवायच्या आहे अगोदर, त्या स्टिच करून घ्यायच्या। दुसऱ्या सा साईडला सुद्धा स्ट्रीप जॉईंट करून घेऊ आपण, समोर समोर ठेवून असे आपल्याला निशाण करून घ्यायचे। या अशा पद्धतीने स्ट्रीप जर जॉईंट केले ना याची फिनिशिंग वगैरे छान येते, त्याच्यामुळे अगोदर असे स्ट्रीप जॉईंट करून घ्यायच्या। आता याच्या बघा आपण चेन अटॅच करणार आहोत। या ठिकाणी बघा चेन अशी उलटी ठेवायची आपल्याला, इथं उलटी चेन ठेवल्या आहेत बघा मी, कापड सुईचा आहे, चेन उलटी ठेवलेली आहेत। चेनच्या कडेकडे बघा आपल्याला या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे।
आता याच्यावरती बघा आपण एक दाबटीप देऊन घ्यायची आहे। कापड आतच्या साईडला करायचं आणि बंद बघा वरच्या साईडने करून घेतली आणि एक शिलाई मारून घ्यायची या पद्धतीने। आता दुसरा पार्ट बघा असा उलटा ठेवायचा व्यवस्थित असा। याला सुद्धा आपल्याला चेनच्या कडेकडेने बघा अशी शिलाई मारून घ्यायची। तुमच्या समजा नवीन कापड जर असेल तर तुम्ही वाण देण्यासाठी सुद्धा याचा उपयोग करू शकता। ब्लाऊज पीसचे कापड वगैरे असेल तर त्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता। मग या ठिकाणी आपली दाबटीप देऊन झाली आहे। आता रनर बघा थोडंसं आजच्या साईडने सरकून इथं आपण कडेने शिलाई मारून घेऊ आणि एक्स्ट्राचे चेन जे आहे ते आपण कट करून टाकू दोन्ही पण साईडने। आता इथं बघा आपल्याला तिन्ही पण साईडने शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित सारखं पकडून। आता या ठिकाणी कोपरा आहे तो आपला कट होऊन जाणार आहे, डिझाईन आहे ते थोडीशी। तर कडेकडे आपली शिलाई मारून झाली आहे। पुन्हा आता एक डबल शिलाई आपण मारून घेऊ म्हणजे आपली शिलाई पण मजबूत होते। या ठिकाणी बघा मी पुन्हा आता एक डबल शिलाई मारून घेतली। तर आता या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झाली आहे। आता या ठिकाणी आपल्याला बघा खालच्या साईडने इथं चौकोन कट करायचे आहे दोन्ही साईडला। या ठिकाणी बघा रुंदी घेतली आहे दीड इंच, असे दीड दीड इंचाचे आपल्याला चौकोन कट करायचे आहे, दीड इंच लांब आणि दीड इंच रुंद, छोटे छोटे असे चौकोन कट करून घेऊ आपण। दुसऱ्या साईडला पण कट करून घेऊ। बघा या ठिकाणी आपले चौकोन कट झाले आहे। या पद्धतीने पकडायचे आहे व्यवस्थित आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची। चला आता शिलाई मारून घेते।
आता इथं बघा आजच्या साईडने तुम्ही इथं शिलाई मारल्यानंतर पायपिंग वगैरे सुद्धा करून घेऊ शकता। या ठिकाणी बघा आपले आता बॅग रेडी झाली आहे. आता चेन ओपन करायची, सुईची करून दाखवतो तुम्हाला कशी दिसते ते। बघा आपली किती सुंदर अशी पिशवी तयार झाली आहे। बघ खूप सुंदर अशी आणि एकदम छोटी पण नाही, एकदम मोठी पण नाही, मस्त अशी तयार झाली आहेत। याच्यात तुम्हाला थोडंसं काहीतरी भरून दाखवते म्हणजे दिसायला तुम्हाला कशी दिसते ते नक्की समजेल। बघा या पद्धतीने थोडंसं मी याच्यामध्ये सामान भरून दाखवलं आहे आणि खूप सुंदर दिसत आहे। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। याच्यावर डिझाईन सुद्धा बघू शकता किती सुंदर दिसत आहे। तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही बॅग कशी वाटली, पिशवी कशी वाटली ते पण सांगा। इथं तुम्ही पॉकेटसुद्धा याला बनवू शकता। धन्यवाद।